नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे, रखडलेला एकशे एकसष्ट अ महामार्ग तातडीने पूर्ण करा व माहूर आदिलाबाद राष्ट्रीय महामार्ग घोषित करून निधी द्यावा, अशी मागणी आमदार भीमराव केराम यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केल्याची पाहूया सविस्तर.
रखडलेला राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट अ तसेच मतदारसंघातील प्रस्तावित अन्य रस्त्यासाठी आमदार भीमराव केराम यांनी केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली असून यावेळी राष्ट् त्यांनी राष्ट्रीय महामार्गाचे काम तात्काळ करावे, माहूर ते आदिलाबाद या आंतरराज्य मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देऊन निधी उपलब्ध करून द्यावा व किनवट बाह्य वळण रस्त्याचे काम तातडीने मार्गी लावण्याची मागणी केली आहे. या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत निधी उपलब्ध करून देण्याचे व प्रलंबित कामे पूर्ण करण्याचे आश्वासन नितीन गडकरी यांनी यावेळी दिले. किनवट शहरातून जाणाऱ्या सरसम ते धनोडा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट अ चे काम मागील सहा वर्षापासून रखडून आहे. बहुतांश पुलाची कामे संथ गतीने सुरू आहेत. राष्ट्रीय महामार्गाचे काम कधी पूर्ण होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान या संदर्भात आमदार भीमराव केराम यांनी नागपूर येथे केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन राष्ट्रीय महामार्गाची एकंदर परिस्थिती त्याच्या लक्षात आणून दिली. किनवट मतदारसंघातील माहूर सारकणी उमरी उनकेश्वर मांडवी अंतरगाव अर्ली वडोरा भीमपूर आदिलाबाद राज्यमार्ग एकावन्न हा राष्ट्रीय महामार्ग घोषित करून निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. दोन हजार सतरा साली माहूर येथील जाहीर सभेत केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी राष्ट्रीय महामार्ग करण्याचे आश्वासन दिले होते. सदरील रस्ता राष्ट्रीय महामार्ग म्हणून दर्जेनुत्त झाल्यास किनवट मतदारसंघाच्या औद्योगिक दृष्टीने शेतीमालांची बाजारपेठ म्हणून प्रगती होण्यास हातभार लागेल. तसेच श्री रेणुका देवी मंदिर माहूरगड येथे सद्यस्थितीत केंद्रीय मार्गनिधी अंतर्गत प्रगतीत असलेल्या लिफ्ट विथ ओव्हर ब्रिजच्या कामामुळे भविष्यात मोठ्या संख्येने चंद्रपूर, गर गडचिरोली, बल्लारशाह व तेलंगणा राज्यातून येणाऱ्या भाविकांना हा महत्त्वाचा व जलद रस्ता सोयीचा होणार असल्याची बाब त्यांनी चर्चेदरम्यान गडकरी यांच्या निदर्शनास आणून दिली. तसेच किनवट बाह्य वळण रस्त्याचा प्रश्न मार्गी लागण्याची विनंती केली. आमदार केराम यांच्या मागण्यांना गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद देत निधी उपलब्ध करून देण्यासह राष्ट्रीय महामार्गाचे काम तातडीने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी अनुसूचित जनजाती आयोगाचे वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, अमन कुडगीर, गजानन मास्टरवार हे उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.